नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने आपल्या या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ओल्या मक्याचा चिवडा म्हणजेच उपमा बनवून दाखवणार आहे. कोल्हापुरातली अगदी पारंपरिक रेसिपी आहे, बनवायला अगदी साधी सोपी आणि घरगुती साहित्य आहे. तर चव म्हणाल ना अगदी भारी लागते चवीला. म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे आणि चवीची रेसिपी आहे. म्हणजे वृद्ध व्यक्ती असतील घरात, आजी आजोबा असतील, त्यांना कसे हे मक्याचे दाणे चावत नाहीत ना, कणसं चावत नाहीत ते दाणे, तर त्यांच्यासाठी आणि सगळ्यांसाठीच अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तुम्हाला आवडेलच. चला तर मग आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. शेतातून आणलेली ताजी ताजी कणसं. आता आपण ह्या सर्व कणसांची सालं अशी सोलून घेऊया. असा देठाचा भाग काढायचा. हा जो पुढचा शेंडा आहे ना तो असा जरा मोडायचा. हे बघा, असे न घुसून ना अशी चार पाच चार पाच पानं अशी एकत्र काढायची. हे बघा असं, म्हणजे पटापट ही सगळी सालं निघतात. असा पुढचा शेंडा हा तोडायचा. आपल्याला ह्या मक्याच्या चिवड्यासाठी कांदा लागणार आहे. कांदा चिरून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला ह्या मक्याचे सगळे दाणे काढून घ्यायचे आणि मग दाण्याचा अंदाज घेऊन त्यानुसार मग आपण कांदा चिरायचा. त्यासाठी आपण ह्या आधी दाणे काढून घेऊया. इथे मी 5 कणसं अशी सोलून घेतलेली आहेत आणि कणसांचं तुम्हाला सांगते, कणसं आपल्याला अशी जून घ्यायची नाहीत, अशी कोवळी कोवळीच घ्यायची आहेत. हे जरा आपल्याला असं ना दाबून बघायचं, हे बघा असा त्यातून कणसातून रस आला पाहिजे, दूध आलं पाहिजे. हे पाहिजे तर असा एक ना त्यातला असा दाणा काढून बघायचा. हे बघा असं अशी कोवळी कोवळी कणसं आपल्याला घ्यायची. जून कणसं का नाही घ्यायची? जून कणसं घेतलात ना की कशी ते मग उपमा बनवला, चिवडा बनवला की खाताना कसं दाताला अडकतो, म्हणून आपण अशी कोवळीच कणसं घ्यायची. आता मी तुम्हाला या मक्यांचे दाणे कसे काढायचे हे दाखवते. अशी एक सुरी घ्यायची आणि सुरी अशी हे बघा मधोमध अशी घुसवायची आणि अशी आपल्याला ही एक लाईन काढून घ्यायची.
अशी एक लाईन आली ना की बाकीचे दाणे पण असे पटापट निघतात. कणसाची आपल्याला एकच लाईन अशी सुरीन काढायची आहे, कारण का माहिती आहे, सुरीन काढलात ना की कसं त्यातलं एक असं बी असतं ते असं निघत नाही, असं ओबडधोबड कणीस त्याचे दाणे असे निघतात. म्हणून आपल्याला अशी एकच लाईन सुरीन काढायची, कारण कसं माहिती आहे, सुरीन जर संपूर्ण असं चिरत गेलात तुम्ही तर त्याची अशी दूध पूर्णपणे येणार नाही, त्याची पूर्ण अशी चव बदलते, चव चांगली लागत नाही उपम्याला. म्हणून एकच अशी सुरीन काढायची लाईन. आणि उरलेले असे हे बघा हातान असे काढायचे, असे पूर्णपणे मग दाणे निघतात, असे ओबडधोबड मग निघत नाहीत. ती चव सगळी अशी उपम्यात उतरायला पाहिजे कणसाची. बघा कसे पटापट असे दाणे निघतायत. फक्त एकच लाईन सुरीन काढायचे, बाकीचे असे पटापट हाताने निघतात. सर्व कणसांचे इथे मी असे दाणे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे दाणे वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यात आपल्याला हे दाणे घ्यायचे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून न पाणी टाकता आपल्याला हे दाणे असे वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे एखाद दुसरा असा हा दाणा ना राहायला पाहिजे, म्हणजे पूर्ण असे पेस्ट नाही करायची, जरा दरदरीत जरा जाडसर असे आपल्याला हे दाणे वाटून घ्यायचे आहेत. जरा असे अर्धे अर्धे दाणे असलेत ना हे कणसाचे की उपमा खाताना पण मस्त लागतो, दाताखाली असे कणसाचे दाणे असे भारी लागतात खायला. म्हणून दरदरीत जाडसर आपण हे वाटून घेऊया. हे बघा असं या पद्धतीने आपल्याला हे दरदरीत जाडसर असं वाटून घ्यायचं. सर्व दाणे असे मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेत. कांद्याचं प्रमाण नाही चिवड्यासाठी जरा जास्तच घ्यायचा, मग चिवडा पण खायला अगदी मस्त लागतो कांद्यामुळे. बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी इथे मी कढीपत्ता घेतलाय, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, त्यानंतर इथे अर्धा चमचा अशी हळद आणि 2 मोठे चमचे अशी कोल्हापुरी चटणी घेतली आणि तेल, एवढंच साहित्य. आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढई ठेवली आहे तापत आणि कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय. आपल्याला नेहमीपेक्षा ना जरा चिवड्यासाठी जास्तच तेल ओतायचं हा, कारण आपल्याला याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाहीये, नुसतं तेलावरतीच आपल्याला हा चिवडा जरा वाफवायचा आहे आणि चांगला असा शिजवायचा आहे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घ्यायचं. तेल तापलंय बघा, ह्यात आपल्याला टाकायची आहे मोहरी. मोहरी मस्त अशी तडतडली पाहिजे. गॅस आपल्याला कमीच करून ही फोडणी द्यायची आहे, कारण ही जिरं मोहरी ना अजिबात करपता कामा नये.
मोहरी अशी तडतडली की जिरं, जिरं बघा असं मस्त फुललं पाहिजे की आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. अशी मस्त फोडणी बसली पाहिजे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. आता आपण गॅस जरा फास्ट करायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. थोडासा सोनेरी रंगावरती आपल्याला हा परतवून घ्यायचा. फक्त फोडणी करतानाच आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण फोडणी अजिबात करपता कामा नये. कांदा आपण हा सोनेरी रंगावरती जरा परतवून घेऊया. कांदा बघा चांगला नरम झालाय आणि सोनेरी रंगावरती पण असा परतवून घेतलाय बघा, असा रंग यायला पाहिजे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर, कारण अशी थोडी फोडणीत कोथिंबीर टाकली ना की चव एकदम भारी लागते हा चिवड्याला. थोडी आत्ता टाकायची आणि थोडी नंतर चिवडा तयार झाल्यावर टाकायची. ह्यात आपल्याला टोमॅटो वगैरे काहीच टाकायचं नाही हा, कारण टोमॅटोची कशी जरा आंबट चव लागते ना, आपल्याला तशी काहीच चव नको आहे, फक्त कणसाची मस्त चव लागायला पाहिजे. अशी कोथिंबीर परतवून घेतली की आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे हळद, कोल्हापुरी चटणी. तुम्हाला किती तिखट हवाय चिवडा त्या अंदाजान ही कोल्हापुरी चटणी टाकायची. आणि आत्ताच आपल्याला ह्याच्यात टाकायचंय चवीपुरता मीठ. असं कांद्यातच टाकायचं, म्हणजे सगळ्या कणसाला व्यवस्थित मीठ लागतं. सगळे मसाले असे व्यवस्थित कांद्यात परतवून घ्यायचे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि ह्यात टाकायचं आहे हे वाटलेले कणसाचे दाणे. सर्व मसाल्यात हे कणसाचे वाटलेले दाणे असे चांगले मिक्स करून घ्यायचे. सर्व मीठ, हळद, चटणी ह्या दाण्यांना लागली पाहिजे. इथे मी हा चिवडा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा चिवडा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला गॅस कमी करून हा चिवडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला थोडासा मऊ झालेला, गिचका झालेला दिसेल, पण जसा जसा हा शिजत जाईल तसा तसा हा सुट्टा फडफडीत होईल. त्यामुळे आपण पूर्ण गॅस कमी करायचा आहे सुरुवातीला आणि असं जरा परतवत राहायचं आणि हा चिवडा आपण शिजवून घेऊया.
असं जरा परतवत राहायचं म्हणजे सगळ्या बाजूंना असं कढईत व्यवस्थित भाजला जातो. आणि कढई पण बघा अशी जरा मोठी घ्यायची हा, पसरट अशी, म्हणजे चिवडा चांगला असा भाजला जातो, वेळ लागत नाही. चिवडा बघा असा जरा सुट्टा फडफडीत व्हायला सुरुवात झालेली आहे आणि चांगला असा शिजतोय. बघा आता जरा मऊपणा त्याचा कमी झालेला आहे. थोडासा गॅस आता वाढवायचा आहे आपल्याला. हा चिवडा चांगला असा सुट्टा व्हायला पाहिजे, सरसरीत असा व्हायला पाहिजे, मग ओळखायचं हा मक्याचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. फक्त जरा असं परतवत राहा म्हणजे करपणार नाही याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची. चिवडा बघा हळूहळू तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला थोडा हा शिजवून घ्यायचा आहे. गरमागरम चविष्ट ओल्या मक्याचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. बघा कसा मस्त झालाय. मी बोललेल ना तुम्हाला की हा मस्त असा सुट्टा होणार चिवडा खाण्यासाठी तयार आहे. वरतून टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. गरमागरम मक्याचा चिवडा या खायला. कशी वाटली रेसिपी? आवडलीच ना? नक्की आवडली असणार. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि या रेसिपीची व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.